नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi With World चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक न नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना याच्यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि एक नवीन GR शासनाने आता काढलेला आहे. तर या जी आरविषयी आपण आता अधिक माहिती बघूया. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आले असल्यास आपल्या चॅनलवरती शासकीय माहिती आणि नवीन योजनांविषयी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता आपण GR बघूया आणि नेमकी काय माहिती सांगितलेली आहे त्याविषयी मी तुम्हाला आता सांगतो. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलमार्फत करण्याबाबत असा हा शासनाचा GR आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला डी बी टीमार्फत ही पैशांचं वितरण केलं जाणार आहे. त्यासोबत एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला GR पारित करण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग याद्वारे हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला आपल्या आधार कार्डाला जे बँकेचं खातं लिंक असेल त्या अकाउंटवरती आता आपल्याला पैसे येणार आहेत. तर त्याविषयी आपण आता जी आरमध्ये खाली माहिती बघूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना केंद्र व पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय योजना, दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना आणि निवृत्तीवेतन योजना या सर्व योजनांचा यात समावेश करण्यात आलेला आहे. आणि डिसेंबर दोन हजार चोवीसपासून पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे D B T direct benefit transfer यामार्फत होणार आहे. त्यासोबतच बँकेच्या खात्यात हे जमा करण्यात आले येणार आहेत. त्यासोबतचा शासकीय निर्णय हा झालेला आहे मित्रांनो. सोबतच आता आपल्याला एकोणावीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत डी बी टी पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे शहाण्णव इतकी आहे. त्याद्वारे डी बी टी पोर्टलवर तुम्हाला आता हे पैसे दिले जाणार आहेत. सोबतच मित्रांनो, तुमच्या आधारला जे खातं लिंक आहे त्याच्यावरती येणार आहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून आणि दा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ही आता डी बी टीमार्फत केले जाणार आहे. याबाबतचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सोबतच ज्यांचे डी बी टीद्वारे डी बी टी झालेलं नाही त्यांचे वितरणसुद्धा जुन्या पद्धतीने करण्यात येणार आहे. जानेवारी दोन हजार अखेरपर्यंत उपलब्ध होईल.
या याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात आलेले आहे आणि त्या संदर्भाचा आदेश जिल्हाधिकारी वेगवेगळ्या आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये काढणार आहेत. सोबतच एकोणावीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या बारा लाख छत्तीस हजार चारशे पंचवीस इतकी आहे. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना एकूण चौदा लाख एकोणऐंशी हजार तीनशे सहासष्ट आणि एकूण मिळून सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे एक्क्याण्णव ही आहे. या सर्वांचं अर्थसहाय्याचे वितरण हे डी बी टी पोर्टलमार्फत होणार आहे. चारशे आठ चारशे आठ कोटी पॉईंट तेरा एवढ्या निधीची आवश्यकता आहे. तर त्या बाबतीत आपण स्टेट बँक ऑफ इंडिया याच्यामध्ये खाते उघडू शकता. त्यासोबतच आपण पोस्ट पेमेंट बँकेत खातं उघडू शकता. ह्या दोन्ही जे बँक आहेत या आधार सीडिंग तुम्ही त्याद्वारे करू शकता आणि डी बी टी करू शकता. मित्रांनो, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये एका दिवसामध्ये हे डी बी टी आपल्याला करून दिलं जातं, तर त्यातसुद्धा आपण खातं काढू शकता मित्रांनो. तर त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर डी बी टीद्वारे आता ही निधी दिली जाणार आहे. तर आपण डी बी टीद्वारे नवीन अकाउंट ओपन करून घ्यावे, त्या योजनेचा आपण लाभ घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी, शासकीय अपडेटसाठी, नवीन नोकरीविषयक माहितीसाठी आणि वर्क फ्रॉम होमसाठी आमच्या ज्ञान मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या योजनेविषयी काही शंका असल्यास आम्हाला कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.